तीन आमदार आता एका तालुक्यामध्ये जर तिघं जर मराठा समाज उभा राहत असेल तर आम्ही हवा कोणाची करायची?
पण लोकसभेला पक्ष पाहिला होता का जात पाहिली होती?
जात. भुमरे साहेब कुठं निवडून आले, बाप्पा कुठून निवडून आले? ज्या काळ्याचं डिपॉझिट जप्त होत होते, कोणते काळे? जालन्याचे, ते काळ्याला यंदा पैसा एक रुपया नाही लागता त्यांना लाखाची लीड भेटली. बाप्पा कुठं निवडून आले? भुमरे साहेब पाचूडचे राहणारे, भुमरे साहेब पाचूडचे राहणारे, तालुका सांभाळणारे माणसं.
पण पक्ष बदलले ना तिकडे लोकसभेला वेगळे.
पक्षाला करता काय? कारण की आमच्या जरांगे पाटलांना सांगायचे जिकडं टाकायचं तिकडं टाका. त्यांनी शेवटच्या टप्प्यात काय सांगितलं? जिकडं टाकायचं तिकडं टाका, फक्त आपले निवडून आणा. मग आता आपले कोण आणि तुमचे कोण सांगा. आमचे हो 100% समाज त्या समाजाच्याच पाठीमागे जाणार, समाज समाजाच्या पाठीमागे 100% जाणार. का नाही जाणार?
आगामी आगामी निवडणुकीमध्ये
का नाही जाणार? कारण की जर समजा मराठा समाजाने थोडं अधिकाराचं थोडं आरक्षण मागितलं 10-5% OBC मध्ये द्या, तर 188 जाती एक होत्यात आणि मग आम्ही आमच्यासाठी एक होणार नाही.
मग आता ते तुम्ही म्हणताय, पण ते आता आवाज उठवून दिसत नाहीयेत ना विधानसभेमध्ये सभागृहामध्ये.
कोण? आता काय जाऊ द्या, आता ती गोष्ट आमचेच हे कशाला हे करायचं? कारण की ते आतून भेटत येत ना, आतून काय द्यायचं पत्र देतेत, आम्हाला काय द्यायचं ते देतेत ना. आता जर आम्ही समजा जरांगे पाटलाकडे आलो, साहेब आमचं काम होत नाही, बरोबर, कोणाकडे याच्यात होत आहे ना कामं, का होत नाही? पण आता एवढं आहे की ते बी विरोध करू शकत नाही, कारण की त्यांना OBCना मतदान केलं, त्यांना मुस्लिमना मतदान केलं, त्यांना वंजारी समाजाला मतदान केलं. चला ठीक आहे, ते कुठंतरी अडचणीत आहे, कारण की त्यांना कुठंतरी 10-5 वर्षासाठी अजून थोडं जादा जगायचं आहे आणि आम्हाला कमी जगायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही जरांगे पाटला मागं आहे आणि ते राजकारणामागं आहे. तुम्ही आता प्रश्न केला आहे लोकसभेला जरांगे पाटलाची हवा दिसली, बरोबर, पण आता आम्ही तरी काय करणार?
काय सांगाल?
आता आम्ही मराठा आहे, आता आमच्या पैठण तालुक्यात 3 मराठा उभा राहिले, 3 मराठा उभा राहिले, नेमकं कोणाची हवा आहे? आता पहिल्यान सूट पहिल्याने एकशे मला वाटतं 148 आमदार मराठी होते, आता 188 का काहीतरी आमदार मराठा आहे. मग आता हवा कोणाची? 3 आमदार आता एका तालुक्यामध्ये जर तिघं जर मराठा समाज उभा राहत असेल तर आम्ही हवा कोणाची करायची?
पण लोकसभेला पक्ष पाहिला होता का जात पाहिली होती?
जात. भुमरे साहेब कुठं निवडून आले, बाप्पा कुठून निवडून आले? ज्या काळ्याचं डिपॉझिट जप्त होत होते, कोणते काळे? जालन्याचे, ते काळ्याला यंदा पैसा एक रुपया नाही लागता त्यांना लाखाची लीड भेटली. बाप्पा कुठं निवडून आले? भुमरे साहेब पाचूडचे राहणारे, भुमरे साहेब पाचूडचे राहणारे, तालुका सांभाळणारे माणसं, जिल्ह्यामध्ये लाखाची लीड लागती, मग OBC चालत नाही. मग याचा असा असा अर्थ होतो ना की कुठंतरी समाज आला, समाजाने कुठंतरी त्यांच्या फळ टाकलं, चला ठीक आहे भुमरे साहेब योग्य आहे किंवा काळे साहेब योग्य आहे किंवा बाप्पा योग्य आहे, का इथं बदल नाही झाला? मराठवाड्यात 13 खासदार झाले, का बदल नाही झाला? आता तुम्ही प्रश्न केला काय की याला आमदार केला का दिसलं, विधानसभेला का दिसलं नाही?
विधानसभेला.
आता सांगा ना तुम्ही, 3 आमदार आमचे, 3 माणसं आमची, बरोबर, मग 3 पैकी कोणाला निवडून द्यायचं?
तुम्ही सांगा.
पण पक्ष बदलले ना तिकडे लोकसभेला वेगळे.
पक्षाला करता काय? कारण की आमच्या जरांगे पाटलांना सांगायचे जिकडं टाकायचं तिकडं टाका. त्यांनी शेवटच्या टप्प्यात काय सांगितलं, जिकडं टाकायचं तिकडं टाका, फक्त आपले निवडून आणा. मग आता आपले कोण आणि तुमचे कोण सांगा. आमचे
आगामी निवडणुकीमध्ये तोच प्रश्न येऊ शकतो का?
हो 100% समाज त्या समाजाच्याच पाठीमागे जाणार, समाज समाजाच्या पाठीमागे 100% जाणार. का नाही जाणार?
आगामी निवडणुकीमध्ये
का नाही जाणार? कारण की जर समजा मराठा समाजाने थोडं अधिकाराचं थोडं आरक्षण मागितलं 10-5% OBC मध्ये द्या, तर 188 जाती एक होत्यात आणि मग आम्ही आमच्यासाठी एक होणार नाही का?
मग आता ते तुम्ही म्हणताय, पण तेच आता आवाज उठवून दिसत नाहीयेत ना विधानसभेमध्ये, सभागृहामध्ये.
कोण? आता काय जाऊ द्या, आता ती गोष्ट आमचेच हे कशाला हे करायचं, कारण की ते आतून भेटत येत ना, आतून काय द्यायचं पत्र देतेत, आम्हाला काय द्यायचं ते देतेत ना. आता जर आम्ही समजा जरांगे पाटलाकडे आलो, साहेब आमचं काम होत नाही, बरं बरं ठीक, कोणाकडे याच्यात होत आहे ना कामं, का होत नाही? पण आता एवढं आहे की ते बी विरोध करू शकत नाही, कारण की त्यांना OBCना मतदान केलं, त्यांना मुस्लिमना मतदान केलं, त्यांना वंजारी समाजाने मतदान केलं, चला ठीक आहे, ते कुठंतरी अडचणीत आहे, कारण की त्यांना कुठंतरी 10-5 वर्षासाठी अजून थोडं जादा जगायचं आहे आणि आम्हाला कमी जगायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही जरांगे पाटला मागं आहे आणि ते राजकारणामागं आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत आपण जो मुद्दा विचारला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत पाटील आजही बोलले, निवडणुकाबद्दल पाटील एक वाक्य बोलले की जेवढे तुमचे गाव पुढारी असेल, सर्कलचे वार्डातले पुढारी असेल, सरपंच असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद सदस्य, या सगळ्यांना सांगा आमच्यासोबत मुंबईला चला. आणि जर हे सगळे पुढारी तुमच्यासोबत मुंबईला आले नाही तर त्यांना सांगा तुमची दुकानदारी आम्ही कायमची बंद करू, तुमचं बी आता दुकान लागणार आहे. म्हणजे आता तुमचे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या, जर तुम्ही आता मुंबईला आमच्यासोबत आले नाही आणि मुंबईला यायला आम्हाला सहकार्य केलं नाही तर मग तुम्हाला काय उत्तर द्यायचं येणाऱ्या निवडणुकीत आम्ही देऊ, असं सुद्धा पाटलांनी सांगितलेलं आहे.
एकीकडे जरांगे पाटलांनी शेवटची बैठक सुद्धा सांगितली, तर दुसरीकडे चॅनलच्या माध्यमातून 2029चा सुद्धा इशारा दिला. तर या दोन्ही गोष्टीकडे कसं पाहता?
इशारा देणं आणि बैठक असण्याचा काही संबंध नाही. ही बैठक निर्णायक बैठक होती, मुंबईला जाण्याच्या दौऱ्यासंदर्भात बैठक होती. 2029ला तसं जर तुम्ही म्हणायला गेले तर सिच्युएशननुसार पाटील निर्णय घेत असतात आणि पाटलांची निर्णय क्षमता चांगली आहे, त्यामुळे पाटलांच्या चुका मी तरी काढावा एवढा मोठा नाही, कारण पाटलांनी आत्तापर्यंत जेवढे निर्णय घेतले तेवढे सगळे समाज हिताचे ठरलेले आहे. ते निवडणुकीतून घेतलेली माघार असो, वेगवेगळे केलेले आंदोलन मोर्चा असो, हे सगळे समाज हिताचे आहे. म्हणून जरांगे पाटील निर्णय चुकतील असं मला अजिबात वाटत नाही. आणि ज्यांना वाटतं जरांगे पाटलाचे निर्णय चुकीचे आहे तर त्याच्या बुद्धीचा जरा त्यांनीच अभ्यास केला पाहिजे.
जरांगे पाटलांनी आज पुन्हा एकदा सांगितलंय, आरक्षण घेणार तर OBC मधूनच घेणार. मग या गोष्टीमुळे कुठंतरी प्रति आंदोलन पुन्हा सुरू होतात.
प्रति आंदोलन बिचारे जर कोणी जरांगे पाटला विरोध करण्यासाठी उभा राहत असतील आणि ते जर मोठे कोणी जर वडापाव खाऊन मोठं होत असेल तर आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे. हे बघा, जरांगे पाटलामुळे कोणत्याही समाजाचा माणूस विरोध करून जरी मोठा होत असेल तर आमचा बहुजन मोठा होतो याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. जरांगे पाटलावर टीका करू करू मोटरसायकलवर फिरणारे चारचाकी गाडीत फिरायला लागली, आमचे बहुजनाचे पोरं पाटलावर टीका करून जर मोठे होत असेल तर याचाही मला आनंद आहे. हे दिलदार मराठ्याचं अंतःकरण आहे.
नाही, आणि तुमचं जे म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील, आता काय होतं की बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की बुवा याचं सरकार आहे, त्याचं सरकार आहे, तुमची हवा संपली, अमुक संपली. शक्ती आणि युक्तीचा उपयोग कशा पद्धतीने करावा लागतो हे जरांगे पाटलाकडून शिकावं. जसं छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वध केला, अफजल खान त्याची तब्येत कशी होती, शिवाजी महाराजांची कशी होती, त्यांनी युक्ती वापरली, त्यांना भेटीचा सांगावा धाडला, भेट घेतली, कोथळा बाहेर काढला. तशाच पद्धतीचं जरांगे पाटलाचं आहे, ते कळूनच येत नाही ते रसायन, ते बरोबर कोथळा बाहेर काढणार आहे आता 29 ऑगस्टला आणि त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि तुम्ही ज्या वकिलाचं सांगितलेलं आहे, ज्या वकिलाचं सांगितलं.